बहुजन आघाडीचा बाबासाहेब आंबेडकर संघर्ष करो.
कधी नव्हतं घडलं ते घडलंय हो.
आता सपन सत्तेच पडलंय हो.
हे कधी नव्हतं घडलं ते घडलंय हो.
आता सपन सत्ते तुझ्या चटाच खाली होतो वरमान केली नाय. तुझ्या चटाच खाली होतो वरमान केली नाय.
काय सांगू लका तुला माझी लायकी काय, काय सांगू लका तुला माझी लायकी काय. सालगडी बाप माझा होता तुझ्या रदारी, पिढ्यान पिढ्या केली होती वेठ बिगारी, झतिमतीला माझी कला आणि कारागिरी. हाता पायाला चिरा माझ्या कधी रगात सुकलं नाय, हाता पायाला चिरा माझ्या कधी रगात सुकलं नाय. टाच टाच खाली होतो वर मान केली नाय, अरे काय सांगू लका तुला माझी लायकी काय. तू वाड्याच्या झोपाळ्यात मी गुरांच्या गोठ्यात, तुझ्या रानात धरली दार आग माझ्या र पोटात, मला उठता बसता होती शिवी तुझ्या र ओठात. गिळून टाकले हुंदके किती कधी बांध फुटला नाय, गिळून टाकले हुंदके किती कधी बांध फुटला नाय.
मी पुन्हा एकदा सगळ्यांना विनंती करतो की सर्व माझ्या बेंबळी गावच्या मतदार बंधू भगिनींनी बेंबळी गावच्या मतदार बंधू भगिनींनी सर्वांनी बसण्याची व्यवस्था केलेली आहे.
हॅलो.
सर्वांनी समोर बसून घ्यावं. मागे उभे आहेत तरुण बाहेरगावचे आलेले,
हॅलो.
आपल्याला बसण्याची व्यवस्था केली आहे. सगळ्यांनी समोर येऊन बसायचंय. इकडं उभा टाकलेले, स्टेजच्या डाव्या बाजूला उभा टाकलेले बसलेले सर्व बाहेरगावून आलेले मतदार, आपण सगळ्यांनी समोर बसण्याची व्यवस्था केलेली आहे.
हॅलो.
सगळ्यांनी समोर बसून घ्यावं.
हॅलो.
स्टेजच्या डाव्या बाजूला आहेत, आपण सगळ्यांनी समोर यावं.
हॅलो.
आज आपल्या गावामध्ये
Hello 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 mic check. Hello
Vanchit Bahujan आघाडीचे अधिकृत उमेदवार doctor
hello hello
Sneha Sonkate madam ह्या आपल्या तुळजापूर मतदारसंघातून वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार म्हणून उभा आहे. त्यांचं चिन्ह आहे गॅस सिलेंडर, गॅस सिलेंडर. आजच्या या सभेच्या मंचावरती उपस्थित उमेदवार डॉक्टर स्नेहा सोनकाटे मॅडम, त्यांच्यासोबत उपस्थित डॉक्टर नितीन ढेपे सर, वंचित बहुजन आघाडीचे नेते मिलिंद रोकडे साहेब, Balaji शिंगे साहेब, जीवन कदम साहेब, आपल्या गावच्या माजी ग्रामपंचायत सदस्य श्रीमती रुक्मिणबाई सोनटक्के, तसेच आपल्या गावचे नागरिक बालाजी दाने, नामदेव वाघमारे हे मंचावर उपस्थित आहेत.
hello hello.
तरी आजच्या या सभेच्या प्रचार सभेच्या अनुषंगानं की ही प्रचार सभा कशासाठी आयोजित आहे, या सभेमध्ये कुठल्या कुठल्या मुद्द्यावर आपले अधिकृत उमेदवार आपल्याला मतदान मागून आशीर्वाद मागणार आहेत, त्याबाबत मंचावर उपस्थित मार्गदर्शक आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. त्यांना अशी विनंती करतो की या सभेचं प्रास्ताविक तसेच मार्गदर्शन त्यांनी करावं. वंचित बहुजन आघाडीचे नेते मिलिंददादा रोकडे आपल्याला आजच्या सभेला मार्गदर्शन करतील.
प्रथमतः बेंबळी ग्रामस्थ व परिसरातील लोकांचे मी दिलगिरी व्यक्त करतो. आम्ही सभा उशिरा सुरू करत आहोत. सर्व परिवर्तनवादी महापुरुषांना विनम्र अभिवादन. आज आपण इथे सर्वजण जमलेलो आहोत.
महाराष्ट्राच्या विधानसभेची निवडणूक चालू आहे. आपला देश लोकशाही लोकशाहीवर चालतो आणि लोकशाही म्हणजेच निवडणूक, आणि निवडणूकमध्ये जे आपण लोकप्रतिनिधी निवडून देतो ते ते लोक देश राज्य चालवत असतात. तर महाराष्ट्राची विधानसभेची निवडणूक चालू आहे. वंचित बहुजन आघाडीच्या अधिकृत उमेदवार डॉक्टर स्नेहा सोनकाटेताई यांच्या प्रचारार्थ आज इथे अवघ्या एक अर्ध्या तासामध्ये ओबीसी नेते प्राध्यापक लक्ष्मण हाके सर उपस्थित राहणार आहेत. या मंचकावर उपस्थित वंचित बहुजन आघाडीचे लोकप्रिय उमेदवार स्नेहा सोनकाटेताई, त्यांच्यासोबत उपस्थित असलेले ओबीसीचे राष्ट्रीय नेते व गुरव समाजाचे राष्ट्रीय संघटक डॉक्टर नितीन ढेपे सर, वंचित बहुजन आघाडीचे ओबीसीचे नेते माननीय बालाजी मामा सिंगे, वंचित बहुजन आघाडीचे युवा नेते जीवन कदम, आमच्या सोन सोन सोनटक्केताई, धनगर समाजातील धार्मिक नेते बालाजी दानवे दाने, तसेच समोर माझ्या वंचित बहुजन आघाडीचे वाघमारे साहेब आहेत, तसेच इथं जमलेले सर्व ग्रामस्थ व या सभेचं संयोजन करणारे आमचे ॲडव्होकेट प्रशांत माने व सर्व त्यांची टीम, त्यांचं प्रथमतः मी आभार मानतो. कारण गेले अनेक वर्ष निवडणुका ह्या भांडवलदारांनी आणि प्रस्थापितांना खिशात घातलेल्या आहेत, त्यामुळे लोक बाहेर येत नाहीत. सत्तेतलं महत्त्व फक्त इथल्या प्रस्थापितांना, भांडवलदारांना माहीत झालंय आणि ह्या दोन वर्गांनी सर्वसामान्य सामान्यांना सत्तेतलं महत्त्व कळू दिलं नाही, त्याच्यामुळं आज आपल्याला इथं संख्या कमी दिसते. ज्यावेळेस त्यांच्या सभा असतात त्यावेळेस ते दोन दिवस अगोदर पैसे वाटतात, हजार रुपये प्रत्येकाला, आणि त्यांचे काम बुडवून खुर्च्यावर माणसं गोळा करतात. आम्ही माणसं नाही आणलेली आहेत, फक्त सभा आहे म्हणून सांगितलेलं आहे. जे आलेले लोक आहेत ते मनापासून त्यांना परिवर्तन हवं आहे म्हणून आलेले आहेत.
श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर महाराष्ट्रामध्ये ज्यांच्या घरापर्यंत सत्ता गेली नाही अशा घरांना निवडणुकीमध्ये उभा करून सत्ता देण्याचा सातत्यानं गेली चाळीस वर्षे प्रयत्न करतात आणि इथले बहुजन त्यांना आणि दलित पण सहकार्य करत आहेत. आज आपण तसा तुळजापूर विधानसभेचा लेखाजोखा जर बघितला तर आपल्याला दिसून येईल सर्व सत्ता पाटील घराण्याकडे आहे. कारण निवडणूक म्हणलं, सत्ता म्हणलं की आपलं काम नाही म्हणून गेल्या चाळीस वर्ष त्यांच्या मागे गेलेलो आहोत. आपण आपल्या घरामध्ये घरच्या प्रगतीमध्ये मशगूल होतो. ते ऑलरेडीच त्यांच्याकडे जन्मजात राजकीय, धार्मिक, आर्थिक, भौगोलिक सर्व सत्ता आहे आणि ते गावगाडा त्यांच्या स्वतःच्या स्वार्थासाठी चालवत असतात, म्हणून आपला विकास झालेला नाही. हे जे पक्ष आहेत आता जे सत्तेमधले आहेत त्यांनी जर आपला विकास केला असता, आपलं कल्याण केलं असतं तर आपल्याला निवडणूक लढवायची गरज पडली नसती. आपण जर पाहिलं जातीच्या नावावर यांनी मतं घेतलेली आहेत. महाराष्ट्रामध्ये फक्त एकशे सत्तर ते दोनशे घराणे असतील, आता तीसशे घराणे वाढले असतील, कारण बी जे पी, सेना, पहिलं काँग्रेसच होती. एक दोनशे घरं आहेत, त्यांच्याच घरामध्ये रोटी बोटी व्यवहार होतात, त्यांच्याच घरामध्ये सत्ता जात असते, त्यांच्याच घराचा विकास होत असतो, त्यांच्याच घरात राजकारणाचा अभ्यास असतो. आपल्याला राजकारण, सत्ता हे काय माहीतच नाहीये. आणि हे फक्त राजकारण काय असतंय, सत्ता काय असते, मताचा अधिकार काय असतो, मत काय असतंय, ते बाबासाहेबांनी आपल्याला सांगितले. फक्त दलितालाच नव्हे तर या देशातल्या सर्वसामान्य लोकांना नव्हे तर सर्व श्रीमंतालाही सांगितले की सत्ता काय असते. फक्त इथल्या भांडवलदाराने प्रस्थापितांना डोकं आहे, त्यांना कळालं सत्ता म्हणजे काय आहे. आपल्याला फक्त पैशामध्ये मुश्किल ठेवलं, पैसा म्हणजेच लय महत्त्व वाटलं आपल्याला, त्याच्यामुळे आपण घरादाराच्या विकासात रमलो. संख्या कमी आहे म्हणून नाराज होऊ नका. अख्खं गाव येऊन परिवर्तन करत नसते, अख्ख्या गावाला एक जण कुणी तर दिशा देत असते आणि त्याच्या पाठीमागं गाव जात असते. हा इतिहास आहे, मी नाही सांगत. प्रत्येक गोष्टीतला कुठला जरी तुम्ही इतिहास काढला तर हाच इतिहास आहे.
हजार माणसामध्ये हजार शानी लोक नसतात, त्या हजार माणसाला एकच दिशा देत असतो. जसं बाबासाहेबांनी या देशातल्या सर्व पीडितांना दिशा दिली, सर्व पीडितांना माणूसपणाची आयडेंटिटी बहाल केली, तसाच हा प्रकार आता तुळजापूर विधानसभेमध्ये स्नेहा सोनकाटेच्या माध्यमातून आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी करण्याचं ठरवलंय आणि त्याला आपण सर्वजण पाठिंबा देणार आहोत. त्यांचं चिन्ह आहे, काय चिन्ह आहे? आणि सिलेंडर काय करत असतात ते घराघरामध्ये? जर ते एक दिवस जर सिलेंडर नसलं घरामध्ये, किती श्रीमंत घर असलं, कितीही गरीब घर असलं, त्याची चूल पेटते का हो? मग आपण जर आता गॅस सिलेंडरचा विसर पडला तुम्हाला, तर तुमचा पुढील काळामध्ये विकास होणार आहे का? म्हणून गॅस सिलेंडरला विसरायचं नाही. या प्रस्थापितांना गेल्या पन्नास वर्षात काय काय केलं मी सांगतो तुम्हाला, कारण माझ्यापेक्षा जास्त तुम्हालाही माहीत असेल, कारण मी काय प्रस्थापित घराण्यातला नाही, परंतु गेली चाळीस वर्ष ह्यांना बघत आलेलो आहे. आणि ज्या ज्या वेळेस बेंबळीमध्ये आलो त्या त्यावेळेस राजघराचाच संदेश घेऊन आलेलो आहे. बघा, आपल्याला जिल्हा परिषदमध्ये शिक्षक असलेला आपल्या मुलीला नवरा चालतो का? तर त्याला पगार तिथे जास्त असते, बरोबर आहे ना? परंतु त्या जिल्हा परिषद शाळेमध्ये आपल्या लहान मुलांना टाकायचं म्हणलं की आपलं नको वाटतंय, बायको लगेच म्हणते हे जिल्हा परिषद शाळा काय. परंतु ह्या जिल्हा परिषद शाळेचं जिल्हा परिषद शाळेचं नुकसान कोणी केले हो? या पाटील देशमुख घराण्यानी स्वतःच्या संस्था काढल्या आणि सरकारी शाळा ओस पाडल्या. त्या शिक्षण संस्थेमध्ये तुम्हाला नोकरी लावायची असेल, मग तो मराठा असेल, धनगर असेल, माळी असेल, कोळी असेल, कुठल्या का जातीचा असेल ना, पंचवीस लाख डोनेशन घेतल्याशिवाय तिथं तुम्हाला नोकरी नाही आहे. नोकरी मिळाली तर आयुष्यभर त्यांचा प्रचार करायचा आहे, मग तो चपराशी असेल किंवा मुख्याध्यापक असेल का शिक्षक असेल. ही व्यवस्था या प्रस्थापिताने करून ठेवली. आणि कुणी बोकांडी घेतले, तुम्ही मतं करायची आणि बसा बोकांडी आमच्या म्हणायची. ही व्यवस्था आपल्याला बदलायची आता. इथं बसलेल्या प्रत्येक आईवडिलाला वाटतंय माझं लेकरू शिकलं पाहिजे. तसं तुमच्या लेकराला शिकण्यासाठी इथं शिक्षण शिक्षण आहे का? जिल्हा परिषद शाळेला दारं तर नीट आहेत का इथं? मग हे कोणी केलं तुम्हाला माहित आहे का? हाच काँग्रेसचा.